ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. अपर्णा दिघे म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर सॉरी, 3 आठवडे झाले मी कुठलाही व्हिडिओ पोस्ट केला नाही. बऱ्याच जणांचे कॉल आले आणि हे सुद्धा आले, मेसेजसुद्धा आले व्हॉट्सअपवरती वगैरे, की यूट्यूबवर नाही कुणाचं आलं, पण व्हॉट्सअपवरती वगैरे मेसेज आले, पर्सनल नंबरला कॉल आले की ताई काय झाले? असं कुणी बोललं नाही की ताई आमचे अनुभव अजून का तुम्ही शेअर केले नाहीत? तर मला खूप ताई का शेअर करत नाही आहे, तब्येत बरी आहे का? हे जे काळजीपोटी मला फोन आले, तर मला खूप चांगलं वाटलं की म्हणजे लोकं काळजीपोटी विचारतात. तर ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्यांना मी रिझन सांगितलेलं आहे की का मी व्हिडिओ पोस्ट केले नाही. तर सॉरी, ज्यांचे ज्यांचे अनुभव लेट झालेले आहेत शेअर करण्यासाठी, तर त्या सर्वांना सॉरी बोलेन. तर अनुभवाकडे येते. अपर्णाताई म्हणतात, गेली 8 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि ह्या 8 वर्षामध्ये त्या म्हणतात पहिले 2 वर्ष जी होती ते खूप भारी होती. खूप भारी म्हणजे इतकी भारी होती की असं वाटायचं की आपण जगातली सगळ्यात नशीबवान व्यक्ती आहे की ज्यांच्यावर गुरूंची इतक्या लवकर कृपा झालेली आहे. असं मला वाटायचं. म्हणतात की आता नाही, आता काही टेन्शन नाही आपल्याला किंवा आता काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, की आपल्यावर गुरूंची फार मर्जी आहे. अशा पद्धतीचं 2 वर्ष होते म्हणतात सेवा सुरू झाल्यापासून. आणि सेवेत आले ते माझ्या मैत्रिणीच्याच सांगण्यानं आलेले होते. म्हणतात की असं काही प्रॉब्लेम होता माझ्या आयुष्यात म्हणून मी आईंच्या मार्गात आले वगैरे असं काहीच नव्हतं. म्हणतात मी आईंच्या मार्गात आले ते फक्त तिची सेवा, ती जी आईंचं सांगायची किंवा ते आईंचे अनुभव तिला जे आलेले बोलायची, तर मला पण वाटायचं की आपल्या पण आयुष्यात, आणि ती कायम म्हणायची की आयुष्यात आपल्याला गुरु हवेत आणि आई म्हणजे असे गुरु आहेत की मवाळ संतांपैकी आपण म्हणतोय आईंना, तर ती तशा प्रकारे सांगायची की आई फार कडक नाही आहेत. हे खूप माझ्या दृष्टीनं चांगलं आहे की बरेच संत जे आहेत किंवा बरेच संतांचे तर स्वभाव बऱ्याच संतांचा कडक किंवा त्यांचे रूल्स स्ट्रिक्ट असतात. असं आईंचं काही नाही आहे, त्यामुळे मी नशीबवान आहे असं ती ज्यावेळेला अपर्णाताईंची मैत्रीण बोलायची त्यावेळेला मी ठरवलं, म्हणलं की ही काय करते ते बघून आपण पण करूया. आयुष्यात गुरु पाहिजे तर आपण पण करायला काय हरकत आहे, आपलं तर सगळं चांगलं आहे. त्यावेळेला म्हणतात माझं लग्न झालेलं नव्हतं. लग्नाच्या आधी म्हणजे 6-7 महिने फक्त मी आलेले होते. 3-4 महिने म्हटलं तरी चालेल म्हणतात, एवढं आठवत नाही, पण 3-4 महिने बहुतेक म्हणतात आईंच्या मार्गात मी आलेले होते. आणि तर त्या 3-4 महिन्यामध्ये माझ्याकडून इतकी छान सेवा घडली आणि त्या सेवेचा परिणाम असेल किंवा आधीचे काहीतरी चांगले हे असतील, की मला नवरा, सासू, इव्हन सर्व फॅमिलीच मला खूप चांगली मिळाली. आणि मी खूप चांगल्या पद्धतीनं रुळले त्या घरामध्ये. जितकं म्हणजे जशा पद्धतीनं मी माहेरमध्ये राहत होते, त्याच पद्धतीनं मी सासरमध्ये सुद्धा राहत होते म्हणतात. तर काहीच असा प्रॉब्लेम नव्हता माझ्या आयुष्यामध्ये. 2 वर्ष बघता-बघता निघून गेली. म्हणजे ती थोडी आधीची महिने आणि त्याच्यानंतर 1-1.5 वर्षापेक्षा जास्तच 2 वर्ष नंतरची म्हटली तरीसुद्धा चालतील म्हणतात, की खूप भारी होती. म्हणजे फिरणं, की जे लग्नात म्हणजे एखाद्या अगदी अतिश्रीमंत असं आमची फॅमिली नव्हती. म्हणजे मध्यमवर्गीय होतो आम्ही म्हणतात त्या. पण खूप जास्त श्रीमंत जी लोकं असतात, तर त्यांना ज्या-ज्या गोष्टी लग्नात म्हणजे एन्जॉय करायला मिळतात किंवा लग्नानंतरसुद्धा जे जे एन्जॉयमेंट असते, जे जे म्हणजे सुरुवातीचे दिवस खूप भारी जे एन्जॉय करायला मिळतात, ते ते सगळं मला मिळालं म्हणतात. सासरची परिस्थिती माझ्या माहेरच्या परिस्थिती सॉरी माहेरच्या परिस्थितीपेक्षा ऑब्व्हियसली चांगलीच होती म्हणतात. खूप चांगलं होतं. पण मला वाटलं नव्हतं, की ज्या वेळेला मी हे होईन, लग्न होईल, त्यावेळेला पहिल्या एक महिनाभरातच मला अगदी परदेशात वगैरे सुद्धा मला नेऊन आणतील वगैरे. हे सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप भारी होत्या म्हणतात. फीलिंग खूप भारी होती. इतके सारे गिफ्ट्स एका महिन्यात मला वेगवेगळ्या कारणांनी म्हणजे 5व्या दिवशी, त्याच्यानंतर आणखी काय तोंड दाखवणे असं काहीतरी असतंय, काहीतरी बोलल्या त्या, मला शब्द आठवेना तो. तर ते सगळे गिफ्ट्स, असे गिफ्ट मला घरून, नवऱ्याकडून, सासूकडून, नंदेकडून वगैरे असे गिफ्ट्स मिळालेले होते म्हणतात. एका महिन्यात जवळ-जवळ मला 30-40 गिफ्ट असे आलेले होते म्हणतात. त्याच्यापेक्षा जास्त पण असतील. तर मला खूप भारी वाटत होतं. मी खूप एन्जॉय केलं म्हणतात महिना 2 महिने. त्याच्यानंतर सुद्धा सगळे दिवस छानच होते. सेवा चुकवलेली नव्हती. सेवा माझी चालू होती. म्हणजे पहिल्यापासून मी जी करत होते सेवा, ते म्हणतात नामस्मरण आणि नित्योपासना एवढीच करत होते. तर ते मी चालूच ठेवलेलं होतं. कधीही माझ्या सेवेत खंड झाला नाही. पण गुरु जसे चांगले दिवस दाखवतात, तसे वाईट दिवस आणतात. ते दाखवण्या म्हणजे ह्याच्या पाठीमागं परीक्षांचा उद्देश असतोय, की परीक्षांच्या काळात ही काय करते, सोडते का, धरते का, काय करते? तर परीक्षा पण नंतर सुरू झाल्या म्हणतात. 2 वर्ष झाली लग्नाला आणि त्याच्यानंतर मग म्हणतात असे प्रकार घडून यायला लागले, की म्हणजे सगळं चांगलं होतं, काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण माझे मिस्टर म्हणतात अचानक संशयी वृत्तीनं थोडंफार बिहेवियर करायला लागले. त्याच्यानंतर सासूबाई ज्या होत्या तर त्यांच्या पण वागण्यात थोडासा बदल जाणवायला लागला. ते बदल जर जाणवणारा असला तर तो लगेचच जाणवतोय, म्हणजे 1 महिनाभर 15-20 दिवस एवढ्या काळातच नंतर लोकांच्यामधला बदल तो जाणवायला लागतोय. पण इथं 2 वर्ष माझे खूप छान होते आणि त्याच्यानंतर थोडंसं बिहेवियर मिस्टरांचं पण बदललं किंवा सासूबाईंचं पण माझ्या बाबतीत थोडंसं हे व्हायला लागलं. का तर नवरा जोपर्यंत आपल्यासोबत चांगला असतोय तोपर्यंत सगळे चांगले असतात त्या म्हणतात. आणि त्या ज्यावेळेला नवरा आणि बायकोचं नात्यामध्ये कुठंतरी तफावत यायला लागते किंवा कुठंतरी दुरावा यायला लागतोय, त्यावेळेला बाजूच्या लोकांना त्या गोष्टी जाणवायला लागल्या की आपल्या मनातल्या त्यांच्या आपल्याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत त्या उफाळून बाहेर यायला लागतात. त्या त्यांनी आपल्या मुलासाठी किंवा आपल्या नात्यासाठी त्यांनी बाजूला ठेवलेल्या असतात. तर तसंच काहीतरी व्हायला लागलं आणि मग सासूबाई पण प्रत्येक गोष्टीत माझ्या असं नखभर जरी चान्स मिळाला तरी त्या एकदम अशा टोकाला जाऊन बोलायला लागल्या वगैरे. तर त्याला रिझन होतं त्यांनी तसं वागण्याचं, म्हणजे माझ्या मिस्टरांनी तसं वागण्याचं. पण मला हे जाणवलं नव्हतं म्हणतात की ह्या गोष्टीसाठी हे हे करायला लागलेले आहेत. मला त्यांनी बरेच महिने मला ते जाणवलेलं नव्हतं आणि मग पण त्यांच्या बिहेवियरमधला चेंज वगैरे मला जाणवायला लागलेला होता. ते बोलताना माझ्याशी कुठल्या पद्धतीने बोललेले, पण का करायला लागले तसं हे पण मला समजत नव्हतं. तर ती गोष्ट काही सांगण्यासारखी नाही म्हणतात, पण मला ती खूप खूप गोष्ट खलायला लागली की हे असं का करायला लागलं. आणि मग मानसिकदृष्ट्या मी कुठंतरी माझं खच्चीकरण व्हायला लागलं आणि मला जेवण वगैरे जाईना, रात्रीची झोप पण येईना म्हणतात, जेवण व्यवस्थित जाईना मला आणि म्हणजे मी झोपले तरी पण वाईट-वाईट स्वप्न पडायला लागली, असं व्हायला लागलं म्हणतात. आणि मग मी माझ्या मैत्रिणीशी बोलले म्हणतात आणि असं असतंय की आपण चांगल्या वेळेत मैत्रिणींनासुद्धा खूप <laughs> कमी हे करतोय म्हणतात त्या, तसंच माझ्याकडून झालं. म्हणजे 2 वर्षामध्ये बोलत होते मी, पण इतकं जास्त नाही. पण ज्या वेळेला असे प्रकार घडायला लागले त्यावेळेला अगदी मनापासून मैत्रिणीची आठवण यायला लागली म्हणतात, जिनं मला आईंच्या मार्गात आणली. आई-वडिलांना अशा गोष्टी सांगून मला इतक्या दिवसांचं जे चांगलं त्यांना हे झालेलं आहे, सुख मिळालेलं आहे की हां, मुलीचं चांगलं झालेलं आहे वगैरे. तर त्यांच्या मनात कुठंतरी आणि टेन्शन किंवा त्यांच्या मनात कुठेतरी काहीतरी वाईट यायला नको म्हणून मी त्यांच्यापासून ही गोष्ट लपवली म्हणतात. पण मी रोज रडायला लागले म्हणतात सासरमध्ये, खूप असं त्रास व्हायला लागला की छोट्या-छोट्या गोष्टीत जर आपल्याला ब्लेम करायला लागले किंवा म्हणजे तू आहेस हे म्हणजे गृहीत धरलं जायचं. म्हणजे कुठल्याही गोष्टीत मला गृहीत धरलं जायचं असं म्हणतात त्या. मग ह्या गोष्टींमुळं मला खूप टेन्शन यायला लागलं आणि असं वाटायला लागलं, की आपण मानसिकरित्या पण काही रुग्ण वगैरे होतोय का? आपल्याला मानसोपचार तज्ञाची वगैरे गरज पडेल का काय? असं मला फीलिंग आतून यायला लागलं म्हणतात. खूप भीती वाटायला लागली आणि मग मी माझ्या मैत्रिणीशी ज्यावेळेला बोलले, तर त्यावेळेला ती मला बोलली, "उपासना चालू आहे का तुझी?" "हां, मी उपासना करते गं. मी उपासनेमध्ये कधी नाही खंड केला. मग असं का व्हायला लागलंय?" तर ती बोलली, "काही नाही होणार, तू टेन्शन नको घेऊ. आईंवर सगळं सोडायचं. कदाचित हे तुझे परीक्षेचे दिवस असतील आणि त्यात उपासना टिकवून ठेवतेस का बंद करतेस हे आईंना बघायचं असेल," असं ती बोलली म्हणतात. तर मी म्हटलं, "पण आता काय करू मी? मी उपासना तर नाही सोडत, पण मी काय करू? मला काहीच सुचेना झालंय." तर ती मला बोलली, की "ठीक आहे, तू आता एवढंच लक्षात ठेव, आईंची जी प्रकाशनं असतील तुझ्याकडं काही, तर ती वाचनात घे. म्हणजे आपलं जे माइंड हे झालेलं असतंय, कुठंतरी मन भरकटलेलं असतंय किंवा मनात काहीतरी आपल्या वाईट-वाईट विचार यायला लागतात. तर ते पुस्तक वाचनानं आईंची त्यातून जे पण आई अशा पद्धतीनं काहीतरी बोध केलेला आहे प्रत्येक पुस्तकातून, की आपल्या मनातलं थोडंसं टेन्शन बाजूला होतंय. तर तू आईंचं एखादं प्रकाशन वाचायला घे," असं तिच्या म्हणतात माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलं. आणि ज्या वेळेला मग मी म्हटलं माझ्याकडे तर प्रकाशन नव्हतं. फक्त एक श्रीकृष्ण प्रताप तेवढंच प्रकाशन होतं माझ्याकडं, पुस्तक होतं. तर मी म्हटलं तर ती म्हटली, "श्रीकृष्ण प्रताप राहू दे, मी तुला पाठवून देईन एखादं पुस्तक." तर तिनं कुरिअरने पुस्तक पाठवून दिलं बोधामृत. आणि बोधामृत पुस्तक वाचताना बऱ्याच गोष्टी त्या म्हणतात माझ्या मनातल्या बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह व्हायला लागल्या. आणि पण जे बिहेवियर ह्यांचं बदलणारं हो म्हणजे सॉरी, मला वाटत होतं ह्यांचं बिहेवियर बदलावं माझ्या बाबतीत, ते बदलत नव्हतं. मी मैत्रिणीशी परत एकदा हे केलं. तर ती मला बोलली म्हणतात, की "तू त्यांना बदलायला नको प्रयत्न करू. त्यांना काय वाटतंय ते त्यांना वाटू दे. म्हणजे जर त्यांनी सांगितलं स्वतःहून तर तुला ते कळेल की काय वाटतंय. तू थोडंसं विचारून बघ की काय नक्की मला वाटतंय तुमच्या बिहेवियरमध्ये चेंज, काय झालंय नेमकं?" असं गोड बोलून विचारून बघ आणि तरी पण जर ते सांगायला तयार नसतील किंवा त्यांना काहीतरी हे वाटत, तू जास्त फोर्स करू नको. आईंना प्रार्थना कर, की काय असेल ते मनातलं त्यांच्या बोलू देत आणि मन त्यांचं हलकं होऊ दे आणि मलासुद्धा कळू दे, की माझं काय चुकलंय का? किंवा हे असं का चालू आहे? तर ह्यातनं कुठनं तरी मार्ग काढा, असं बोल. आणि बोधामृत पुस्तक असं आहे, की जे आपल्या विचारांवर नियंत्रण करतंय असं म्हणतात त्या. मी अगदी मनापासून बोधामृत म्हणजे मी एक-एक पेज 3-3, 4-4 वेळा वाचायची म्हणतात.
का तर मला फक्त ते वाचायचं आहे आणि थोड्या काळापुरतं समाधान मिळवायचं आहे असं नव्हतं. मला ते सगळ्या गोष्टी आचरणात आणायला हव्यात असं वाटत होतं म्हणतात त्या. तर त्यामुळं मी ते एक-एक पेज 3-3, 4-4 वेळा वाचायला सुरुवात केली म्हणतात. आणि मग ज्यावेळेला मी बोधामृत वाचायला लागले, त्यावेळेला स्वतःलाच म्हणजे मी स्वतःवर काम करायला लागले म्हणतात त्या. बोधामृतानं इतकं माझ्यात चेंज आणला म्हणतात, की मी स्वतःवरती काम करायला लागले आणि ते काय वागतात किंवा कोण काय म्हणतंय ह्या गोष्टींवर विचार करायचा नाही, हे एवढं मला कळायला लागलं. एक वेळ अशी होती, की जे मला वाटत होतं मी मानसिक रुग्ण होईन किंवा मला सावरणारं कोण नाही आहे वगैरे असं जे फीलिंग्ज येत होत्या, त्या बाजूला झाल्या आणि असं वाटायला लागलं, की मी खंबीर आहे आणि मी मला यातून बाहेर काढू शकते. मला माझ्याशी कोण काय वागतंय ह्याच्याशी मला काही देणं-घेणं नाही आहे. माझी जी कर्तव्य आहे ती मी करणार आणि मी पुढं जाणार. असं माझ्या मनात बिहेवियर म्हणजे सॉरी माझ्या मनात फीलिंग्ज यायला लागल्या अशा प्रकारचे आणि तशाच प्रकारचं बिहेवियर माझ्याकडून घडायला लागलं म्हणतात. आणि त्यामुळं मला स्वतःला एक पॉझिटिव्हिटी जाणवायला लागली. त्यांचं बिहेवियर बदललेलं नव्हतं, ते तसंच होतं. पण माझ्याच स्वतःत मला बदल जाणवायला लागला. ही सगळ्यात मोठी गोष्ट होती. का तर त्यांना बदलायला गेलं असतं तर ते मला शक्य झालं नसतं. पण मला बदलवायला बोधामृतानं खूप खूप म्हणजे खूप मोठी मदत केली म्हणतात त्या. आणि त्यामुळं बोधामृत हे सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक माझ्या आयुष्यातलं, आईंचं जे सगळे ग्रंथ आहेत त्याच्यातलं सगळ्यात मोठा ग्रंथ माझ्या आयुष्यातला तर बोधामृत आहे म्हणतात त्या. आणि मला चेंज करायला बोधामृत खूप मोठं त्यांना सहाय्य केले म्हणतात. आणि मग मी स्वतः चांगल्या-चांगल्या गोष्टी करायला लागले. चांगलं-चांगलं मिस्टर गेले, माझी घरातली कामं वगैरे आवरली, की मी स्वतःवर जास्तीत जास्त फोकस करायला लागले. मी स्वतःला काही चांगलं करता येईल त्या गोष्टी करायला लागले म्हणतात. आणि खूप भारी वाटायला लागलं, खूप पॉझिटिव्ह वाटायला लागलं त्या गोष्टींनी. हां, मिस्टर आले की ते कुठंतरी आणखी नर्वसपणा त्यांच्या बिहेवियरमधून, सासूबाईंच्या बिहेवियरमधून कुठंतरी नर्वसपणा असं डायरेक्टली मला काही बोलायचे नाहीत म्हणतात ते. ते दोघं पण. पण त्यांच्या बिहेवियरमधून ते जाणवायचं. सासूबाई कधीमध्ये बोलायच्या. पण मी ज्यावेळेला लक्ष द्यायचं बंद केलं, त्यावेळेला कुठंतरी जाणवायला लागलेलं, की आपण ह्या घरात परके झालेलो आहोत. पण मी ठरवलं, की उपासनेनं त्या गोष्टी हे होतील. आणि असे म्हणतात जवळ-जवळ 3 वर्ष गेली. ह्या काळामध्ये एखादं मूलबाळ व्हावं असं माझ्या आई-वडिलांना, माझ्या रिलेटिव्हजना सगळ्यांनाच वाटत होतं. पण ते सुद्धा हे झालं नाही म्हणतात. मला खूप वाईट वाटायचं. मी रडायची की आई मला असं का तुम्ही हे करताय? का तर ती सिच्युएशनच नव्हती तशी, की आम्ही एखादं मूल जन्माला घालू दोघं. तर त्या म्हणतात 3 वर्ष अशी गेली. 3 वर्ष म्हणजे खूप मोठा काळ गेला. आधीची 2 वर्ष, 5 वर्ष झाली लग्नाला आणि मग सगळ्यांनी विचारायला सुरुवात केली, की मूल का नाही आहे? तर मग म्हणतात हा दुसरा प्रॉब्लेम सुरू झाला आणि मग खूप टेन्शन यायला लागलं आणि ह्या एवढ्या एवढ्या वर्षामध्ये ह्यांनी एकदासुद्धा मला बोलले नाहीत, की मला ह्या गोष्टी खलतात किंवा ही गोष्ट मला आवडत नाही किंवा ही गोष्ट ज्या गोष्टी होत्या त्या मला नाहीत आवडत वगैरे असं काहीच बोलले नाही. त्यांना असं वाटत होतं, की हिचं हिला समजावं आणि खरंच मला ते कधी समजलं नाही म्हणतात, कधीच मला ते जाणवलं नाही. आणि एवढा मोठा काळ गेला. नामस्मरण वाढवलं त्या काळामध्ये म्हणतात मी. आणि कदाचित ह्या गोष्टींची तयारी होण्यासाठी म्हणजे खूप जास्त म्हणजे मी मी स्वतःला बदलवण्यासाठी मानसिकरित्या, शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आईंनी एवढा काळ घेतला असावा. आहे पॉझिटिव्ह थिंकिंगसुद्धा जी येते ती उपासनेमधून आणि आपल्या नामस्मरणामधून आपण जी गुरूंबद्दल श्रद्धा दाखवली त्या श्रद्धेमधून ही पॉझिटिव्हिटी किंवा हे आपण जी पण गोष्ट घडते त्याच्याकडं सकारात्मक ज्यावेळेला बघतोय तर त्यावेळेला ती गुरूंची कृपा असतात. आणि हे मी बोलायला लागले. तर त्या म्हणतात मग मी त्या दृष्टीनं विचार केला आणि 3 वर्षानंतर अचानक आम्ही एकदा बाहेर गेलेलो म्हणतात. असंच म्हणजे साखरपुडा होता माझ्या चुलत बहिणीचा. तर त्यावेळेला आम्ही गेलेलो होतो म्हणतात आम्ही दोघंजण. आणि माझे मिस्टर माझ्याशी म्हणजे अगदी कमी मोजकं बोलायचे, अगदी मोजकं बोलायचे. 3 वर्षामध्ये त्यांनी अगदी मोजकं बोलायला सुरुवात केलेली होती. आणि आम्ही दोघंच चाललेलो होतो. सासूबाई येणार होत्या, पण काही कारणानं त्या राहिल्या आणि आम्ही दोघंच गेलो म्हणतात. ज्यावेळेला गाडीत बसलो आम्ही, तर त्यावेळेला जवळ-जवळ एक म्हणजे माझ्या सासरपासून 3 तासाचं अंतर आहे म्हणतात जायला जायला तिकडं माहेरी. तर 1 तासभर असंच मी की म्हणजे आपण कुठले तरी अनोळखी व्यक्ती कसं बसतोय तसं आम्ही गाडीमध्ये बसलेलो होतो म्हणतात. आणि 1 तासानंतर इतक्या वर्षांचं आणि मी फक्त नामस्मरण करत होते. आता करणार काय दुसरं? गाडीमध्ये ना गाणी, ना काही, ना काही असंच दोघं चाललेलो होतो. तर 3 वर्षानंतर मी नामस्मरण करत होते आणि अचानक म्हणजे इतक्या वर्षात जो माणूस बोलला नाही, त्यांचा स्वभाव आधीपासूनच थोडा अबोलच होता. पण ते वेगळ्या पद्धतीनं आता जाणवायला लागलेलं होतं. आणि 3 वर्षानंतर त्यांनी त्यांच्या मनात जी गोष्ट होती ती अचानक बोलायला सुरुवात केली. असंच विषय काढत-काढत त्यांनी विषय तिथपर्यंत नेला, जो त्यांना इतके वर्ष बोलायचा होता. आणि इतक्या वर्षात न बोललेला माणूस अगदी डोळ्यातून पाणी काढून, म्हणजे एखादी मुलगी, एखादी बाई जर ज्या पद्धतीनं रडते, तसं त्यांच्या त्यांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागलं आणि मला ते इतकं बेकार वाटायला लागलं म्हटलं आणि मला सुचेना की त्यांना कसं सावरायचं आणि स्वतःला कसं सावरायचं. मी स्वतःसुद्धा इतकी रडायला लागले म्हटलं. मला अगदी म्हणजे काहीच सुचेना की तुम्हाला ही गोष्ट वाटत होती, तर तुम्ही इतके वर्ष माझ्याशी का नाही बोलला? आणि मी त्यांना सांगितलं की हे जर तुम्हाला आवडत नाही किंवा ह्या गोष्टी जर तुम्हाला आवडत नाहीत, ही ही गोष्ट तुम्हाला इतके वर्ष सलायला लागल्या, हे जर मला माहिती असतं, तर आयुष्यात मी ती गोष्ट परत कधीच केली नसती. पण निदान तुम्ही माझ्याशी बोलायचं तर होतं. मी हे बोलत असताना माझ्या डोळ्यातून इतक्या धारा लागलेल्या की मी स्वतःला सावरू का त्यांना? आणि म्हणजे एखादी मुलगी जशी रडते रडते ना, तसे ते रडत होते म्हणले, की मला असं भीती पण वाटायला लागली की गाडी चालवायला लागलेत आणि हे असं रडायला लागलेत. तर मग मी म्हटलं थोडंसं थांबूया आपण आणि मग आम्ही एका ठिकाणी थांबलो, साईडला गाडी घेतली आणि त्या दिवशी म्हणजे अगदी बांध फुटल्यासारखे ते रडले म्हणतात. मला अक्षरशः असं वाटलं की आईनी कुठली परीक्षा घेतली ही, म्हणजे कुठले भोग होते. असं काहीच नव्हतं की त्यांना जे वाटत होतं आणि तसं त्यांना वाटणं हे मला जर कळलं असतं, तर मग ती गोष्ट मी तिथंच थांबवली असती. आणि त्याच्यानंतर मी त्यांना अगदी मनापासून म्हटलं, की माझ्या आईंची शपथ घेऊन सांगते, की मला या गोष्टीचं थोडासुद्धा असं हे जाणवलं नाही, की तुम्हाला या गोष्टीसाठी हे वाटतंय. आणि मी म्हणजे बऱ्याच वेळेला त्यांना विचारलं वगैरे, तर त्यांनी अशी नाही त्यांनी काय सांगितलं, उडवा-उडवीची उत्तरं वगैरे दिली. तर मी नंतर माझी मैत्रीण पण म्हणलेली होती, "नको जास्त हे करू. त्यांना ज्यावेळेला सांगायचं त्यावेळेला सांगतील ते." तर त्या गोष्टीसाठी मी गप्प होते म्हटल्या आणि ज्यावेळेला ही गोष्ट मला कळली, आयुष्यात परत मी ती गोष्ट कधी करायचं नाही हे ठरवलं आणि त्यांनासुद्धा सांगितलं, की ते तसं घडणारच नाही माझ्याकडून किंवा तुम्हाला जे वाटतंय ते तसं काही नाही. आणि त्यांचे सगळे जे त्यांच्या मनात जे ज्या-ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या मी बोलून सॉल्व्ह केल्या. तो दिवस म्हणजे माझ्या आयुष्यातला 3 वर्षातला म्हणजे परीक्षा जेवढ्या चालू होत्या, तर त्या दिवशी पूर्ण झाला, परीक्षा पूर्ण झाली आणि मी पास झाले गुरूंच्या परीक्षेमध्ये, असं म्हणतात त्या. का तर 3 वर्ष असंच मनात दबून दबून राहणं, माझ्याही आणि त्यांच्याही, त्यांच्या मनात काय चाललंय हे सारखं-सारखं मी खोदून न विचारणं आणि त्यांनी कधीच न सांगणं, ही खूप मोठी घुसमट आहे म्हणतात. असं इतकी भयानक घुसमट होत होती दोघांचीही. तर ते सगळं सॉल्व्ह झालं आणि त्या दिवशी येताना म्हणजे ज्यावेळेला आम्ही तिथं गेलो, साखरपुडा झाला, तर त्या दिवशी माझे मिस्टर मला जे लग्नात माझा नवरा होता तो 2 वर्ष जो माझ्यासोबत नवरा होता तो मला भेटल्यासारखा झाला. त्या साखरपुड्यात इतक्या 3 वर्षात मी इतकी आनंदी होते म्हणतात, इतकी आनंदी. आणि त्याच्यानंतर मी माहेरात सुद्धा एकदाच गेलेले होते. त्या 3 वर्षात एकदाच माहेरात गेलेले होते. मला माहेरीसुद्धा जाऊ वाटायचं नाही, की इथं नको, इथून जायला नको. आधीच आपले रिलेशन्स खराब आहेत. आणखी बाहेर आपण जर लांब गेलो, माहेरीसारखं गेलो, तर रिलेशन्स खराब होतील. त्यामुळे माहेरीसुद्धा मी जात नव्हते, बोलवणं आलं तरीसुद्धा कितीतरी वेळा. तर त्या म्हणतात आणि त्या दिवशी आईंनी माझी परीक्षा संपवली म्हणतात. इतके वर्ष चाललेली माझी परीक्षा थांबवली आणि तुम्हाला सांगू म्हणतात, इतकी रडले मी, इतकी रडले त्या दिवशी येताना गाडीतून आणि खूप खूप वेगवेगळ्या गोष्टी सांगून त्यांना मी म्हटलं, की इथून पुढं असं काही तुम्हाला जरी वाटलं, मला पहिल्यांदा तुम्ही बोलत जा, मग की मला हे असं-असं वाटलंय आणि हे असं-असं वाटतंय. तिथून ती गोष्ट कशी करायची किंवा करायची का नाही, का नाही करायची हे मी ठरवेन आणि माझ्याकडून आयुष्यात कधीही तुम्हाला असं वेगळं काही दिसणार नाही. असं मी सगळं त्यांना सांगितलं वगैरे आणि मग मी घरी आले आणि त्यांच्या स्वभावातला जो बदल होता, तो जाणवायला लागला 1, 2, 3 दिवसात आणि सासूबाईंना असं वाटायला लागलं, की तिथून येताना काहीतरी हिनं पढवून आणलेली आहे, काहीतरी शिकवून आणलेली आहे. असं त्यांना वाटायला लागलं. पण त्यांनी काय ते हे केलं नाही. आमचे रिलेशन्स चांगले झाले त्यामुळं आपसुकच सासूबाईंचे पण माझ्याबद्दलचे जे बिहेवियर होतं ते चेंज होत गेलं. सगळ्या गोष्टी होतात म्हणतात. वाईट दिवस पण येतात. उपासना चालू आहे किंवा उपासनेमध्ये आहे म्हणजे सगळं छान-छान होईल असं नाही आहे. वाईट दिवस पण येणार, परीक्षा होणार, पण त्याच्यामध्ये आपली उपासना टिकून राहिली पाहिजे असं म्हणत होत्या त्या. आणि त्याच्यानंतर मग खूप छान पद्धतीनं तेही मार्गात आले आणि असं वाटत होतं की ते मार्गात यावे त्याच्या आधीच आमचं रिलेशन कुठंतरी तुटल्यासारखं झालेलं होतं आणि त्याच्यानंतर तेही मार्गात आले. मग आईंना कदाचित हेच हवं होतं म्हणतात, की खूप जास्त उपासना घडावी आणि माझे मिस्टरसुद्धा त्यामध्ये असावे, की त्यांनीसुद्धा उपासना करावी आणि मग आम्हाला एखादं बाळ व्हावं असं आईंची इच्छा होती असं म्हणतात त्या. त्यामुळे 1 वर्ष झालं माझे मिस्टरांची पण उपासना झाली आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जुळ्या मुली झाल्या म्हणतात.
आणि खूप चांगल्या पद्धतीनं आमचं आयुष्य सेटल झालं. जे आता आता येत ह्याच्यानंतर जे पण आयुष्य असेल म्हणतात ते आईंच्या कृपेनं चांगलंच असणार. पण एवढं मात्र आहे की आमच्यात एवढं चांगलं बॉन्डिंग झालेलं आहे, एवढं चांगलं रिलेशन आहे की कुठलीही गोष्ट आता अशी मनात आम्ही दोघंही ठेवणार नाही. एकमेकांशी बोलून त्या गोष्टी तिथंच ते सॉल्व्ह करणार. ते जे पण काही प्रॉब्लेम असतील ते आमच्याकडून सॉल्व्ह होतील. एवढी मानसिक तयारी आईंनी करून घेतलेली आहे म्हणतात. आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आईंनी आयुष्यात नंतरही घडवलेल्या आहेत. म्हणजे माझ्या डिलेवरीच्या वेळेलासुद्धा नॉर्मल डिलेवरी होणं, मुली एकदम जुळ्या झाल्या, पण कधीही त्यांचं असं शारीरिक मत वगैरे तक्रारी नाही निघल्या किंवा जुळी झाली म्हणजे कुठं वीक झालं वगैरे असं काही नाही. दोन्ही मुली सुदृढ होत्या म्हणतात माझ्या. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी म्हटले की मुलगा होऊ दे वगैरे, पण माझी इच्छा नव्हती आणि मिस्टरांनी मला माझं ते मन ओळखलं आणि त्या त्या गोष्टीसुद्धा आईंनी माझ्या मनासारख्या मिस्टरांकडून करवून घेतल्या की दोन मुलींवर ऑपरेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या विरोधातल्या होत्या, पण तरीसुद्धा मिस्टरांना आईंनी तयार केलं म्हणतात. ती ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या झाल्या आणि खूप चांगल्या पद्धतीनं माझा संसार आईंनी परत सुरळीत म्हणजे सुरू केला म्हणतात. तर परीक्षांमध्ये सुद्धा उपासना नाही थांबली पाहिजे आणि काही आहेत ते प्रारब्धाचे थोडेसे भोग आहेत असं म्हणून त्या परीक्षांमध्ये सुद्धा आपण गुरूंची उपासना करत राहिली पाहिजे, कुठं खंड नाही पडू दिला पाहिजे असं म्हणत होत्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.